हजार लोक घेऊन इथे आहे मग हे जर बेकायदा आहे तर याचिकाकर्त्याला कळत नाही का निवेदन दिलेलं आम्ही चार महिने झालं सरकारला मग त्याला तो दखल घेत नाही निवेदनाची मग सरकारला बेकायदा का म्हणत नाही तो याचिका करता सरकार बेकायदा आहे म्हणून मुख्यमंत्र्याला फोन करून सांगितलं मुंबईला आम्हाला यायचं नाही चार महिन्यापूर्वी याचिकाकरता का म्हणत नाही बोगस सरकार आहे बोगस मुख्यमंत्री आहे चार महिने झालं सांगितलेलं फोन करून तरी पण यांनी मुद्दाम शांतता अशांतता मुंबईची राज्याची बिघडली का म्हणत नाही आम्ही सगळ्या संध्या सगळा वेळ दोन वर्ष सरकारला दिला आहे त्यामुळं मी देवेंद्र फडणवीसनी मला इथं गोळ्या जरी घातल्या तरी मी उठत नसतो पुऱ्या मागण्याची अंमलबाजणी झाल्याशिवाय मी मुंबई सोडत नाही आणि मुख्यमंत्री साहेब आणखीन तुम्हाला सांगतो जर तुम्ही ऐकत असाल तर नसाल ऐकत ऐकत तसे तरफाडा पण जर तुम्ही ऐकत असाल आणखीन तुमच्या हातातली वेळ गेलेली नाही महाराष्ट्र मुंबईकडं आहे हे लक्षात ठेवा पण त्याला काही आणखीन दिवसं बाकी आहेत त्याच्या आत मागण्याची अंमलबजावणी करा ते जर आले मग मात्र मुंबईत कुठंच उभा राहायला नाही जागा राहणार कुठंच म्हणतो मी उभा राहायला गाड्या लावायचं तर सोडून द्या उभा राहायला जागा राहणार नाही कारण ती येणाऱ्याची संख्या किमान साडेपाच कोटीपेक्षा जास्त असणार आहे म्हणून माझी विनंती आणखीन तुमच्या हातातली वेळ गेली नाही तुम्ही असंच गाफील राहिलात याच्या माग कोणी नाही आता आमचं काही होत नाही आम्ही याला आरक्षण देत नाही आमची सत्ता आली जेव्हा मराठी इकडं आले तेव्हा तुम्ही पळायला लागले प्रत्येक वेळेस तुमचं गणित तुम्ही बांधलेला अंदाज चुकत चुकवतोय त्याच्यामुळं तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही माझ्याबद्दल आयुष्यात विचार करू नका मी विचित्र रसायने मी विचित्र आहे माझा समाज मला आयुष्यात सोडू शकत नाही पक्षाला लात मारू शकतो माझ्यासाठी मराठा समाज माझ्यासाठी पक्षाला लात मारू शकतो माझा मराठा समाज एवढा माझ्यावरती प्रेम करतो आहे माझा समाज आणि मीही माझ्या समाजावरती तेवढं प्रेम करतो आहे तुमच्या एका चुकीमुळं देशाला डाग लागू शकतो फडणवीस साहेब तुमच्या एका चुकीमुळं तुमच्या आडमोठ्यापणामुळं तुमच्या बुद्धीमुळं तुमच्या आडमुठ्या बुद्धीमुळं तुमच्या भर द्वेषानं भरलेल्या बुद्धीमुळं मराठ्यांविषयी तुम्हाला आकाश आणि द्वेष असल्यामुळं या बुद्धीपायी तुमच्या तुमच्या अशा संकुचित बुद्धिपाई देशाला डाग लागू शकतो मोदी साहेबाला डाग लागू शकतो अमित शहा साहेबाला डाग लागू शकतो तो लागू देऊ नका पुढचा काळ अवघड राहील